राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 20 जून 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज लासलगाव तसेच हैदराबाद येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे 350 वाहनांमधून अंदाजे 6400 क्विंटल कांद्याची आवक ही आत्तापर्यंत आलेली आहे. उन्हाळी कांद्याचे बाजारभाव 700 रुपयापासून 2030 रुपये क्विंटलपर्यंत उन्हाळी कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकलेले आहेत. तर सरासरी कांद्याचा भाव 1550 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदा लासलगाव येथे आत्तापर्यंत विकलेला आहे. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर हैदराबाद येथे आज 50 गाड्यांची आवक ही आलेली होती. कर्नाटकाची 40% आवक यामध्ये होती. कर्नाटकाचा कांदा 300 रुपयापासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकलेला आहे. तर महाराष्ट्रातील कांद्याचे एक दोन लॉट 2100 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग बेस्ट कांदे 2000 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1200 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. अनक्वालिटी कांदे 800 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नाशिक क्वालिटीचे कांदे 1500 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे कांदे विकलेले आहेत. तर हैदराबाद येथे मोठ्या साईज कांद्याच्या भावामध्ये पुन्हा एकदा 1 रुपयाची सुधारणा बाजारभावामध्ये आज आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.